श्री दत्तात्रय महाराज की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्करभट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण ज्या विषयाचं चिंतन करणार आहोत तो अर्थातच श्री दत्तात्रय प्रभू महाराजांच्या चरित्रातील तो विषय असणार आहे. कारण अजून मार्गशीर्ष हा संपलेला नाही, तो मासारंभ सुरू आहे. श्री दत्तात्रय प्रभू जयंती संपन्न झालेली आहे. अतिशय उल्हासात भारतवर्षामध्ये विविध ठिकाणी विविध संप्रदायांनी आपापल्या परंपरेने आपापल्या रीतिरिवाजानुसार मोठ्या आनंदात हा जन्मोत्सव साजरा केलेला आहे. आज आपण जे चिंतन करणार आहोत तो विषय महत्त्वपूर्ण आहे की गोरक्षनाथांना जे दर्शन दिलं, गोरक्षनाथांचा जो गर्वहरण केला, त्यांच्या विनंतीचा नंतर जो स्वीकार केला आणि कोल्हापूर येथे भिक्षेसाठी श्री दत्तात्रय प्रभू महाराज प्रतिदिनी का जातात, हे संदर्भ, ही लीळा याचा आपण चिंतन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. गोरक्षनाथ हे नवनाथापैकी एक अतिशय शक्तिसंपन्न, एक महान असे ते एक सिद्ध साधक आणि तंत्रमंत्राच्या साधनेच्या सामर्थ्याने त्यांनी अनेक प्रकारच्या विविध प्रकारच्या शक्ती आपल्या अधीन केल्या होत्या. आणि असे एक थोर तपस्वी एक गोरक्षनाथ. या गोरक्षनाथांची जी विशेषता आहे की त्यांची जी झोळी आहे, म्हणजे जी भिक्षा मागण्याची झोळी जी आहे ती ही गगनमार्गे म्हणजे आकाशमार्गे त्यांची ती झोळी भिक्षेला जात असत. आणि अशा पद्धतीनं ते एक विविध सामर्थ्यानं युक्त असल्यामुळं साहजिकच त्यांच्या ठिकाणी थोडा सामर्थ्याचा थोडासा अभिमान, गर्व काही अंशी त्यांच्याकडे तो प्राप्त झाला होता त्यांना.
आणि एके दिवशी त्यांची झोळी आकाशमार्गे भिक्षेला जात असताना त्या दिवशी श्री दत्तात्रय प्रभू महाराज त्या मेरुवाळाच्या तलावाखाटी आसनस्थ झालेले होते, विराजमान झालेले होते. आणि ती गोरक्षांची झोळी त्याच वेळेत त्या गगनमार्गे म्हणजे त्या आकाशातून जात होती. आणि ती जात असताना श्री दत्तात्रय प्रभू महाराजांनी आपला जो श्री चरणातला जो एक खडाव आहे तो त्या दिशेने भिरकावला. तो खडाव भिरकवल्यानंतर त्या झोळीला घेऊन तो खडाव खाली आला. म्हणजे श्री दत्तात्रय प्रभू महाराजांनी ती गोरक्षनाथांची जी झोळी आहे ती खाली आणली आणि त्या झोळीमध्ये श्री दत्तात्रय प्रभू महाराजांनी आपले भिक्षापात्र त्या झोळीत ठेवले. खरं तर गोरक्षनाथ हे किती महान होते, म्हणजे त्यांच्या सामर्थ्या, त्यांचे जे तंत्र मंत्र असतील, योग साधना असतील, या सामर्थ्याने ते महान तर होतेच, पण खऱ्या अर्थाने त्यांची महानता इथे आपल्याला आढळून येते की श्री दत्तात्रय प्रभू महाराजांनी आपलं पात्र त्यांच्या झोळीमध्ये ठेवलं होतं. यावरून श्री दत्तात्रय प्रभू महाराजांची त्यांच्याविषयी असलेली कणव, त्यांच्याविषयी असलेली कृपा आणि या कृपेमुळं गोरक्षनाथ हे खऱ्या अर्थाने ते महान होते असं आपण या प्रसंगावरून तरी आपल्या लक्षात येत असतं. आणि मग श्री दत्तात्रय प्रभू महाराजांनी आपले भिक्षापात्र झोळीत ठेवले आणि पुन्हा तिला आकाशमार्गे पाठवून दिले. झोळी आकाशमार्गे गेली, भिक्षा घेऊन आली, पण येताना ती प्रथम माहूरला आली. आणि मग तिथं आल्यानंतर श्री दत्तात्रय प्रभू महाराजांनी आपले पात्र त्या झोळीतून काढून घेतले व गोरक्षनाथांची झोळी त्यांचं पात्र हे पुढच्या क्रमाने पाठवून दिली. आता नेहमीपेक्षा उशीर झाला, कारण की दैनंदिनीचा जो त्यांचा क्रम होता त्या वेळेमध्ये ते पूर्ण नाही झाला. एकतर ती झोळी श्री दत्तात्रय प्रभू महाराजांनी एकतर खाली बोलून घेतली होती, त्याच्यानंतर आपलं पात्र त्या झोळीत ठेवलं. मग आज रोज एक पात्र, आज दोन, दोन वेळेची भिक्षा, पुन्हा प्रथम ती माहूरलाच उतरली आणि या सर्व प्रक्रियेमुळं त्यांना खूपच उशीर झाला त्या झोळीला. आणि मग उशीर का झाला म्हणून गोरक्षनाथ आता हे सामर्थ्यवान पुरुष, त्यांनी तो सामर्थ्याने हा प्रकार जाणण्याचा प्रयत्न केला की का उशीर झाला.
तेव्हा त्यांना त्यांच्या सामर्थ्यानं कळले की वाटेत सह्याद्री पर्वतावर झोळी उतरवली गेली होती. त्यांनाही आश्चर्य वाटलं की आपली झोळी उतरवण्याची सामर्थ्य, आपली झोळी खाली बोलवण्याची शक्ती कोणात आहे आणि निश्चितच हे आपल्यापेक्षा सामर्थ्यवान व्यक्ती असावं किंवा असेल आणि आपण पाहूच हा काय प्रकार झाला. एक प्रकारचं त्यांना थोडंसं त्यांच्याही सामर्थ्याला आव्हान वाटल्यासारखं वाटलं आणि मग ते माहूरच्या दिशेनं प्रयाण करतात, माहूर येथे पोहोचतात. माहूरला गेल्यानंतर तेथे जे मेरुवाळा जे तळ आहे, जे सरोवर आहे, त्या सरोवराच्या सरोवराच्या काठावर श्री दत्तात्रय प्रभू आसनस्थ झालेले होते. आणि त्यांच्याकडं पाहताच त्यांचं जे सौंदर्य, त्यांचं जे सामर्थ्य, त्यांचं जे तेज पाहताच गोरक्षनाथांनाही तर्क केला की निश्चितच याच महापुरुषांनी, याच देवपुरुषांनी आपली झोळी उतरवली असावी. आणि त्यांनी जवळ येऊन थोडंसं म्हणजे आता साहजिकच आहे, त्यांचं त्यांच्या सामर्थ्यांना चॅलेंज केल्या गेलं होतं, त्यांची झोळी उतरवल्या गेली होती, त्याच्यामुळे त्यांच्यातला थोडासा अहंकार जागृत झाला होता. आणि मग त्यांनी तो विचारलं की म्हणजे आपणच माझी झोळी खाली उतरवली होती का? आणि यावर श्री दत्तात्रय प्रभूंनी त्यांना स्मित हास्य करत उत्तर दिलं की होय, ते आम्हीच उतरवली होती. आणि मग गोरक्षनाथ श्री दत्तात्रय प्रभू विचारतात की आपल्याजवळ काही योगसिद्धी आहे का, आपण आपल्या ठिकाणी काही सामर्थ्य आहेत, तर आपण काय करू की आपल्या सामर्थ्याचा एक परीक्षा घेऊ. आणि मग त्यांच्या या मागणीवर श्री दत्तात्रय प्रभूंनी तात्काळ होकार दिला. आणि मग गोरक्षनाथ म्हणतात की मी अदृश्य होतो, आपण मला शोधा. आणि मग श्री दत्तात्रय प्रभू महाराज त्यांना होकार देतात. आणि मग गोरक्षनाथ त्या सरोवरात, तलावात एका बेडकाचं रूप घेतात व एका कपारीमध्ये जाऊन तिथे लपून बसतात. त्यांना वाटतं की आता येथे माझा काय म्हणजे शोध लागणार, कारण की त्यांना गोरक्षनाथांना बी एक सामर्थ्यच आपल्यापेक्षा जास्त आहे का हे तपासायचं होतं. त्यासाठी त्यांनी हा प्रयोग म्हणा किंवा ही पैज म्हणा लावली होती. आता श्री दत्तात्रय प्रभू महाराज परब्रह्म परमेश्वर अवतार, त्यांनी एका क्षणामध्ये जे गोरक्षनाथ त्या रूपात जे होते त्यांचा शोध लावला आणि त्या कपारातून त्यांना बाहेर काढले. आणि मग आता एक टप्पा तर झाला किंवा आपण लपून बसलो, यांनी शोध लावला.
मग त्यांना वाटलं की आता तुम्ही गुप्त व्हा आणि मी शोध लावतो, म्हणजे आपलं बरोबरीचं आहे का काही कमी अधिक आहे हेही लक्षात येईल. आणि मग त्यावेळेस मी श्री दत्तात्रय महाराज हास्य करतात आणि गोरक्षनाथाकडे पाहत अदृश्य होतात. आता गोरक्षनाथ हे अतिशय सामर्थ्य होते त्यांच्या अंगी, पण शेवटी ईश्वरी सामर्थ्य जे आहेत ते कैक पटीनं अधिक असतं. आणि मग गोरक्षनाथांनी त्यांच्या सामर्थ्याने सर्वत्र शोध लावला, पण त्यांना श्री दत्तात्रय प्रभूचा काही शोध लागेना. म्हणजे असं एका ठिकाणी म्हणतात की संपूर्ण म्हणजे या सृष्टीत चराचरात त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला, पण कुठेही श्री दत्तात्रय प्रभू दिसत नव्हते. आणि मग ते खऱ्या अर्थानं त्यावेळेस गोरक्षनाथ हे श्री दत्तात्रय प्रभू महाराजांना मनोमन शरण आले, भक्तिभावाने ते आराधना करून आले. त्यांच्या लक्षात आले की आपण हे नकळत आपल्याकडून हा एक अपराधाचाच प्रकार आपल्या हातून घडलेला आहे. आणि मग श्री दत्तात्रय प्रभूचं दर्शन व्हावे म्हणून त्यांनी अंतःकरणपूर्वक परोपरीने ते विणू लागले आणि त्यांनी घोर तप आरंभिले. त्यांचा उत्तम अधिकार, त्यांची उत्तम भक्ती पाहून श्री दत्तात्रय प्रभू महाराज गोरक्षनाथावर प्रसन्न झाले आणि त्यांना पुन्हा गोरक्षनाथांना दर्शन दिले. आता या दर्शनानं मात्र गोरक्षनाथांना अपार समाधान वाटले आणि त्यांनी श्री दत्तात्रय प्रभू महाराज भक्तिभावांना त्यांनी विनंती केली आणि श्री दत्तात्रय प्रभू महाराजांनी त्यांना त्या प्रसंगी खऱ्या अर्थाने ब्रह्मविद्या उपदेश दिला. आणि त्यापासून ही जी श्री दत्तात्रय प्रभू महाराजांना जे नाथ संप्रदाय जे अधिगुरु मानतात, त्यांना जे आपलं मूळ मानतात, हे खऱ्या अर्थानं या महान असे सामर्थ्य संपन्न जे गोरक्षनाथ त्यांना श्री दत्तात्रय प्रभू महाराजांनी वरदान दिला. त्यांना खऱ्या अर्थाने त्यांना ब्रह्मविद्या उपदेश दिली, उपदेश केला आणि श्री दत्तात्रय प्रभू त्यावेळेसपासून एक नवनाथ संप्रदाय सुद्धा त्यांना अधिगुरु मानत मानू लागले. आणि पुढे याच्यानंतर पुढे जो प्रसंग झाला की म्हणजे गोरक्षनाथांना जो उपदेश दिला, जो बोध दिला, त्यानंतर जे गोरक्षांचे जे शिष्य होते भार्गववंशीय, त्यांच्या परंपरेत ज्या कन्या होत्या त्या कोल्हापूरला राहत असत. आणि गोरक्षनाथाने मग श्री दत्तात्रय प्रभूंना म्हणजे भिक्षेला तिथे जाण्यासाठी, भिक्षेला तिथे येण्यासाठी विनंती केली. श्री दत्तात्रय प्रभू महाराजांनी त्यांच्या विनंतीचा स्वीकार केला. त्यांच्या विनंतीचा मान देऊन गोरक्षनाथासोबतच श्री दत्तात्रय महाराज कोल्हापुरास आले. तेथे ज्या भार्गव कन्या होत्या त्यांना भेट दिली, त्यांना दर्शन दिले आणि त्यांना दर्शन होताच तिने श्री दत्तात्रय प्रभूस विनविले आणि आपल्या घराला घेऊन आले. तेथे गोरक्षनाथाने श्री दत्तात्रय प्रभूंची षोडोपचारी पूजा केली, अर्चन केलं आणि त्या भार्गव कन्येने सुद्धा बहुप्रकारे श्री दत्तात्रय प्रभूंचे पूजा पुरस्कार केला आणि भोजनासाठी विनंती केली, प्रार्थना केली. तेव्हा श्री दत्तात्रय प्रभूंनी तिला केवळ भिक्षा वाढण्याची, भिक्षा देण्याची सूचना केली. तिने श्री दत्तात्रय प्रभूंच्या झोळीत अत्यंत कुशलतेने निष्पन्न केले जे सर्व पदार्थ होते ते सगळं भक्तिभावाने ते समर्पण केले आणि तिची श्रद्धा, तिची भक्ती, तिचं समर्पण पाहून श्री दत्तात्रय महाराज प्रसन्न झाले आणि तिला वर माग म्हणले. त्यावेळेस ती अतिशय आनंदित होऊन ती श्री दत्तात्रय प्रभू महाराजांना म्हणाले की हे प्रभू, आपण दररोज माझ्या भिक्षान्नाचा स्वीकार करावा. आणि श्री दत्तात्रय प्रभू महाराजांनी अतिशय प्रसन्नतापूर्वक त्यांना होकार देत म्हणलं की ठीक आहे, आम्ही प्रत्येकी कोल्हापुरी भिक्षेला येऊ. आणि गोरक्षनाथांनाही अपार आनंद झाला. आणि अशा या या द्वय प्रसंगातून आपल्याला ह्या दोन गोष्टी लक्षात येतात की श्री दत्तात्रय प्रभू महाराज कोल्हापूरला प्रतिदिनी भिक्षेला का जातात आणि गोरक्षनाथांना जे भेट दिली, त्यांना जो बोध दिला, त्यांना जो उपदेश दिला, अशा हे दोन प्रसंग आपल्याला या संदर्भात आपण याचं चिंतन करायचा प्रयत्न केला. मार्गशीर्ष मासानिमित्त आपण श्री दत्तात्रय प्रभू महाराज वेगवेगळ्या आख्यायिका, वेगवेगळ्या लीळा, वेगवेगळे काही संदर्भ आपण पाहण्याचा प्रयत्न करत आलो. मार्गशीर्ष मासारंभ सुरूच आहे. संपण्याच्या अगोदर अजूनही काही आपण अशाच काही लीळा, काही संदर्भ, काही परंपरेने आलेल्या आख्यायिका, काही पुराणाच्या संदर्भातील काही श्री दत्तात्रय महाराज आलेले संदर्भ याचा आपण चिंतन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तोपर्यंत आज या विषयाचं चिंतन इथेच थांबवतो. श्री दत्तात्रय महाराज की जय.